हाय फ्रेंड्स, तर मी अश्विनी पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. तर सकाळचा नाश्ता झाला पोहे आणि आज आहे संडे, रविवार असल्या कारणाने म्हटलं चला मल्हारचे केस कापावेत. तर इथेच मी नेहमी केस कापत असते, खूप छान असं कटिंग करतात. आणि तर आत्ता आहे ना आलेलो आहोत एका शॉपमध्ये. तर आता सगळ्यांनाच माहिती असेल की ह्या म्हणजे साड्यांचा सेल चालू आहे. त्या साड्यांच्या सेलमधल्या साड्या नव्हत्या घ्यायच्या आपल्याला, स्पेशली एक गिफ्टसाठी साडी घ्यायची होती. तर त्या आम्ही इथे पाहत होतो. तर खूप साऱ्या अशा पॅटर्नचे इथं साड्या आहेत. तर कलांजली आहे, अदरवाईज आत्ता ही जी पैठणी आलेली आहे तीसुद्धा आहे. तर छान छान अशा साड्या आम्ही इथं पाहत होतो. मस्त दुकान आहे, या दुकानात खूप छान साड्या मिळतात. तर बऱ्याच साड्या मी इथे घेतलेल्या आहेत. तर पाहू शकताय किती छान कलांजलीमध्ये खूप छान वांगी कलर असा आहे, एकदम डार्क मस्त आणि स्वस्तात साड्या आहेत. सेल असणार आहे हा. तर साड्या बघून लक्षात येत असेल, पाहिजे तितके आपल्याला त्याच्यामध्ये कलर भेटणार आहेत. सुंदर अशा साड्या आहेत. तर आवडल्यात मला खूप आणि साडी सिलेक्ट केली आम्ही नंतर, वेगळी घ्यायची होती त्याच्यामुळे ती घेतली. तर हा एक आहे आंबा कलर. तर ह्या दोन्हीमध्ये आमचं चाललं होतं घ्यायची. तर तो कलर सर्रास आता म्हणजे झालेलाच आहे, प्रत्येकाकडं तो कलर आहेच. तर माझ्याकडं तसा कलर नाही आहे, बघू भविष्यात आता कधी जर घ्यायची वेळ आली. कारण की ही साडी आहे 2-2.5 हजारापर्यंत रेंज आहे. आणि येल्लो कलरची साडी जी आहे तर तिची रेंज काय असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, किती रेंजपर्यंत ही साडी मिळाली पाहिजे. तर भरपूर वेळा गेला साडी खरेदी करण्यात. एक वस्तू घ्यायला गेली का दुसरी, तिसरी अशा आपण वस्तू पाहत राहतो. आणि खूप सारे अशा आता साड्यांचे सेल चालू आहेत. बघितल्या आम्ही साड्या आणि ही पहा वेअर करून पण साडी पाहिलेली आहे. कशी वाटते तुम्हाला तुम्ही नक्की सांगा मला ही. तर काय होतं, आता तोच तोच पॅटर्न येतो आहे, कांजीवरम येतं आहे, हे येतं आहे, ते येतं आहे. तर म्हटलं थोडंसं आपण वेगळा कलर घेऊया, जो कलर आपल्याकडे नाही आहे तो कलर घेण्याचा इथे आमचा प्रयत्न चालू होता. खूप सारे कलर असतात, त्या कलरमध्ये खूप सारे असे शेड देखील असतात. तर पहा तुम्हाला कशा वाटतात साड्या. तर खूप छान साडी भेटतात इथं. नेहमी आम्ही इथूनच खरेदी करते. मी बऱ्याचशा साड्या तर माझ्या इथल्याच आहेत. सुंदर असं कलेक्शन आहे. पाहिजेल त्या रंगाची, पाहिजेल त्या कलरची आणि नवीन व्हरायटीमध्ये सगळ्या साड्या होत्या. तर आमचं झालं इथं खरेदी केली. त्यानंतर थोडंसं आम्हाला बाजारामध्ये जायचं होतं. म्हटलं बाजारातून थोडंसं भाजीपाला वगैरे काहीतरी घ्यावा. रविवार असल्या कारणाने आठवडे बाजार होता, तर ते पण आम्ही घेण्यासाठी गेलेलो आहोत. साड्यांची खरेदी बराच टाईम आमची चाललेली होती. झाल्या तरी एक दोन साड्या घेतल्यात. जी मेन घ्यायची होती ती साडी काही घेणं झालं नाही. त्याच्यामध्ये खूप सारं कन्फ्युजन आम्हाला वाटत होतं. तर झाल्यात आमच्या. बघा, इकडं पार्टीवेअरसुद्धा साड्या लावलेल्या आहेत. इकडच्या बाजूला खूप सुंदर सुंदर साड्या आहेत. अगदी म्हणजे छान साड्या इथे मिळतात. त्यानंतर आलो बाजारामध्ये. तर आता इथं पाहायचे होते झाडू वगैरे घ्यायचे होते. इथं बघा कानाचं इयरिंगचं कलेक्शन. खूप सारे लोक इथं इयरिंग घेतात. तर मी काही जास्त असे जुने वगैरे म्हणजे हे जास्त हे इयरिंगा वगैरे हे जे काही इयरिंग्स मिळतात ते जास्त मी काही वापरत नाही. त्याच्यामुळे मी काही ते घेतलं नाही. बाजारात पाहत पाहत चाललो होतो, नवीन काही दिसते का तेही पाहत होतो. त्यानंतर भाजीपाला वगैरे थोडं थोडं सगळं सामान घेतलं आणि तिथून आता आम्ही निघतोय घरी जाण्यासाठी. त्यानंतर मला जायचं आहे सासरी. तर तिकडं पण जायचं होतं. पावसाचे वातावरण होते, पाऊस येतोय, पण इकडे आज पूर्ण पाऊस उघडलेला आहे. छान असं ऊन पडलेलं आहे, त्याच्यामुळं छान वाटत आहे. तर आमच्याकडे पाऊस जास्त असतो. मावळ पट्टा म्हणजे आदिवासी पट्टा आहे, त्याच्यामुळे इकडे भरपूर प्रमाणात आणि पाऊस चालू असतो. तसं खालच्या पट्ट्यात इकडं इतका काय पाऊस नसतो. तर पावसामुळे पहा लोकांची म्हणजे किती हे वरून पाऊस येतोय. हे कपडे विकायचे, कपडे विकत असताना कपडे भिजून जात होते, त्याच्यावर तो कागद टाकायचा. इतकं स्ट्रगलचं आयुष्य लोकांपुढं आहे, पण काही विलाज नाही आता. तर इथं बघितले आम्ही झाडू. तर दोनच ह्याचे झाडू घ्यायचे होते, तीन ह्याचे झाडू होते. तर तीन ह्याचे झाडू वापरू नयेत. म्हणजे जे तीन फाण्या असतात ना, त्या तीन फाण्यांचे असे दोन फाण्यांचे झाडू चांगले असतात वापरलेलं. तर पूर्वी ना छान असं विणून मिळायचं ते झाडूंचं. आता काय झालं माहिती का, त्या झाडूमध्ये जे आहे ना मध्ये ते लगेच निघून जातं. त्याच्यामुळं आता आपण हे भुईच्या घराला वगैरे ना हे झाडू चांगले आणि जे आपले मोठे झाडे आपण वापरतो तो ह्या ह्या घरांमध्ये मिळून जातात. तर असं सर्व आहे. त्यानंतर साड्या होत्या विकण्यासाठी, टॉप्स होते, ड्रेस होते. तर हे सगळी इथं खरेदी होती. तर पाहत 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 आम्ही बाजारात गेलो, थोडंसं पाहून आलो आणि त्यानंतर आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघणार आहोत.
आता आपला सण आलेला आहे जवळ नागपंचमी, तर नागपंचमीची सुद्धा स्पेशल अशी खरेदी होती. त्यानंतर आता छान असा आम्ही बसने प्रवास करतोय, तर पूर्ण बस रिकामी होती, इतका छान मस्त वाटत होतं. मस्त एन्जॉय करत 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 आम्ही गेलो. गर्दी असली की इतकं हे हे व्हायला होतं बास रे बस. त्यानंतर इतकी नारायणगावमधून जर बस पकडायची म्हटलं तर इतक्या मोठ्या प्रमाणात गर्दी असती ना की बास रे बास, इतकं कंटाळवाणं त्या प्रवासाने होऊन जातं.